श्वेताने 10 किलोमीटरचे अंतर एका तासात पार केले. आकाशला एवढेच अंतर पार करायला 1.5 तासाचा वेळ लागला. आता या दोघांपैकी कोण वेगवान आणि तंदुरुस्त आहे? अर्थातच सगळ्यांचे उत्तर असणार श्वेता. आता असे सांगण्यात आले की श्वेताने खास तयार केलेल्या ट्रॅकवर चालून हे अंतर पार केले आणि आकाश खास खळगे आणि दगडगोटे असलेल्या रस्त्यावरून चालत गेला. लगेचच सगळ्यांचे उत्तर असेल आकाश. पण जेव्हा आणखी माहिती देण्यात येईल की श्वेताचे वय 50 आहे आणि आकाश 25 वर्षाचा तरुण आहे, पुन्हा एकदा श्वेताचे नाव घेतले जाईल. पण जेव्हा हे सांगितले जाईल की आकाशचे वजन 140 किलो आणि श्वेताचे वजन 60 किलो आहे, पुन्हा सगळ्यांचे उत्तर आकाश असे येईल. आपल्याला श्वेता आणि आकाशबद्दल जितकी जास्त माहिती मिळत गेली तसतशी आपली त्यांच्याविषयीची मते बदलत गेली. प्रत्यक्ष आयुष्यातही असेच असते. आपण दुसऱ्याविषयी घाईने आणि वरवरच्या माहितीवरून मते बनवत असतो. त्यामुळे आपण त्याला आणि स्वतःलाही नीट न्याय देऊ शकत नाही. प्रत्येकाला मिळालेली संधी वेगळी असते. प्रत्येकाचे आयुष्य वेगळे असते. उपलब्ध साधन संपत्तीत जमीन आसमानचा फरक असतो. समस्या वेगवेगळ्या असतात, त्यांची उत्तरं देखील वेगळी असतात. त्यामुळे कुणाशी तुलना करून गुणवत्ता ठरत नसते, तर स्वतःला कसोटीवर पारखून गुणवत्ता तपासता येते. त्यामुळे आहे त्या परिस्थितीचा विचार करून सर्वोत्कृष्ट कामगिरी करत राहण्यासाठी प्रयत्न करणे योग्य ठरते. त्यामुळे जीवनाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेत जगा, हसा, खेळा, पण शिस्त पाळा. स्टोरी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि मानवी जीवनाचा वेध घेणाऱ्या Sahityachya Rangchhata या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.